आज आम्ही तुम्हाला एका अशा ज्येष्ठ अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं एकापेक्षा एक चित्रपट आणि नाटकांमध्ये काम करत प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलंय. याशिवाय त्यांना सामाजिकतेचं भानही करून दिलंय. तिचे अनेक अभिनय किंवा तिने साकारलेल्या कलाकृती पाहून रसिकांचे डोळे पाणावले आहेत. पण आज या अभिनेत्रीची स्थिती पाहता रसिकांचे डोळे पुन्हा एकदा पाणावलेत. या ज्येष्ठ अभिनेत्रीला वयोमानानुसार तिच्या आयुष्यातील अनेक माणसं, अनेक गोष्टी आणि अनेक क्षण यांचा विसर पडत चाललाय. ज्या कलाकारांना तिनं लहानाचं मोठं केलं त्या कलाकारांना त्या आज ओळखत नाहीत. या अभिनेत्री आहेत विजया जयवंत. यांना आपण vijaya mehta असं ओळखतो. त्या एक उत्तम अभिनेत्रीच नाही तर उत्तम दिग्दर्शिकासुद्धा आहेत. अजब न्याय, वर्तुळाचा, 10 बाजीराव, कलियुग, पुरुष, पेस्सनजी, मला उत्तर हवंय, रावसाहेब, वाडा चिरेबंदी, श्रीमंत, हमीदाबाईची कोठी ही त्यांची काही गाजलेली मराठी, हिंदी नाटकं आणि चित्रपट. आज त्यांची मुलं त्यांची सेवा करत आहेत. मात्र विजया यांनी त्यांच्या मुलांनाच नाही तर मराठी सिने इंडस्ट्रीतील कित्येक प्रसिद्ध कलाकारांनाही लहानाचं मोठं केलंय. यातीलच एक म्हणजे nana patekar. नाना अनेकदा विजया यांना भेटायला जातात, मात्र आता त्या त्यांना ओळखत नाहीत. आपल्या आईलाच आपला विसर पडला या भावनेतून नानांचे डोळे पाणाव. तर मग vijaya mehta यांची तुम्हाला आवडलेली कलाकृती कोणती? त्यांचा कोणता चित्रपट किंवा नाटक तुम्ही पाहिलाय आणि तुम्हाला तो खूप आवडला हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.